Pratham Post.
आम्ही जवळजवळ सात वर्ष झालं महानगरपालिकेला कागद देऊन, तिथे हेलपाटे हाणून महाराज चौकाचं सुशोभीकरण करण्यासाठी वारंवार आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार केला. आता महाराजांचे वंशज छत्रपती राजे शिवेंद्र राजे पालकमंत्री झाल्याच्या नंतर सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलं की महाराज चौकाचं सुशोभीकरण झालं पाहिजे. या ह्याच्याने आम्ही त्यांना कागदोपत्री आतापर्यंत आंदोलन करून आम्ही दमलो आणि शेवटी प्रशासनानं हे दोन दिवसाच्या सुट्ट्या बघून रात्रीच्या अंधारामध्ये महाराज चौकातले मावळे उचलून नेले आणि तिथलं सुशोभीकरण तोडण्याचा प्रयत्न केला. आणि ज्या गोष्टीसाठी त्यांनी मावळे वगैरे तोडले आणि सुशोभीकरण तोडण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी हे प्रशासन पे पार्किंग करण्यासाठी कार्यक्रम करत आहे. आणि प्रशासनाला आमचं सांगणं आहे, आतापर्यंत आम्ही आंदोलन हे करत असताना किंवा तुम्हाला निवेदन देताना शांततेत केलेत. इथून पुढे जर प्रशासनाने ते काम नाही थांबवलं आणि महाराज चौकाचं सुशोभीकरण नाही केलं तर आम्ही पालिकेत घुसून जे बी कोणी आयुक्त असतील किंवा उपायुक्त असतील त्यांच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, यांना रस्त्याने फिरू देणार नाही. महाराज चौकातलं काम जर त्यांनी व्यवस्थित आम्हाला म्हणजे समाजाला विश्वासात घेऊन किंवा तिथलं कामाचं टेंडर हे कशा पद्धतीने घेतलं हे लोकांना माहित नाही, कोणाला दिले माहित नाही. महाराज चौकाची मागच्या वेळेस जी महाराज जयंती झाली त्यावेळी त्यांनी तिथे सुशोभीकरण च्या नावाखाली किती पैसा यांनी खाल्लाय ते कोणालाच माहित नाही. रातात लावले, दुसऱ्या दिवशी सकाळी तिथं काय काय सुशोभीकरण केलं समाज व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा. media ला पण आमचं आव्हान आहे की ज्यावेळेस जयंती होती त्यावेळेस तिथलं काय सुशोभीकरण केलं, आज आजच्या तारखेला तिथं आहे का? महाराज चौकाचं जी रेलिंग आहे ते रेलिंग कसं तुटून पडलेलं आहे, यांनी आतापर्यंत महाराज चौकाच्या सुशोभीकरणासाठी काय केलं प्रशासनानं? आम्ही त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी महाराज चौकात आता उभारलेलं आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाला पुढे करून आम्हाला त्यांनी उचलून आणलं इथं पोलीस स्टेशनला. तुम्ही बघत असाल आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर आहे, सगळ्यावर गुन्हे दाखल होतात. आम्ही आतापर्यंत सात वर्ष झालं कागदोपत्री आणि शांततेत आंदोलन करत असताना याची दखल न घेतल्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं.
महाराजांचे मावळे असतील, महाराजांचा पुतळा असेल, हे सगळं लातूरकरांना प्रबोधन करण्यासाठी एक चित्रात्मक प्रबोधन यातनं होईल, लातूरच्या पुढच्या पिढीला यातलं प्रबोधन मिळेल यासाठी हे बसवण्यात आले होते.
हे महाराजांचे पुतळे याच्यासाठीच बसवले आहेत चौका चौकाने की महाराजांचा पुतळा बघितल्यानंतर माणसाला प्रत्येकाला स्फूर्ती येते, यासाठी महाराजांचं तिथं सुशोभीकरण करण्यासाठी त्यांना निवेदन केलेलं असताना ती सोडून देऊन ह्यांना पे पार्किंग पैशासाठी पार्किंग करण्यासाठी तिथं मावळे तिथले काढलेले त्यांनी तोडातोडी तेवढ्यासाठी चालू आहे. त्यांना पैसे कमवायचे. प्रशासन आहे ती पाच सात वर्ष झालं लातूरच्या ह्याच्यावर नगरसेवक नाहीत, हे मनमानी मालक झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना जे कोणी काही विचारणार नाही असं वाटायलंय, त्याच्यामुळे हे आंदोलन केलेलं आहे.